सध्या राज्यभरात सायबर गुन्हे वाढत असून त्यात ऑनलाईनद्वारे ज्येष्ठ नागरिकांची फसवणुकीचे गुन्हे अधिक प्रमाणात आहेत. या गुन्ह्यांवर अंकुश मिळवण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या संकल्पनेतून आधारवड हा ॲप सुरू करण्यात आला आहे. या ॲपच्या माध्यमातून ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या परिक्षेत्रातील नागरिकांना विविध पोलीस स्टेशनच्या माध्यमातून समुपदेशन करण्यात येत आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना समुपदेशनमध्ये सहभागी करून घेत आहेत, कारण काही ज्येष्ठ नागरिक हे एकटे घरात राहत असतात, त्यांची मुलं ही परदेशामध्ये नोकरी करत असतात. त्या अनुषंगाने ॲपच्या माध्यमातून या ज्येष्ठ नागरिकांची माहिती पोलिसांना कळेल व पोलीस एकट्या दुकट्या ज्येष्ठ नागरिकांच्या घरी जाऊन चौकशी करतील, त्यांची विचारपूस करतील व त्यांना एक प्रकारे दिलासाही देण्याचं काम पोलीस करतील. या ॲपच्या माध्यमातून भाजपा ब्रह्मांड बाळकुम मंडळ अध्यक्ष निलेश पाटील व कापूरबावडी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने यशस्वी नगर हायलँड परिसरात ज्येष्ठ नागरिकांसाठी आधारवड ॲपची माहिती व सायबर गुन्हे याबाबत जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये कापूरबावडी पोलीस स्टेशनच्या मंजुषा भोगले, पोलीस उपनिरीक्षक नितीन जाधव, निलेश गर्जे तर ईगल ब्रिगेड फाउंडेशनचे विश्वनाथ भिवलकर यांनी उपस्थित मान्यवरांना व ज्येष्ठ नागरिकांना आधारवड ॲप व सायबर गुन्हे व ऑनलाईन फसवणुकीबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. अगदी कमी वेळामध्ये बाळकुम मंडळ अध्यक्ष निलेश पाटील यांनी आयोजित केलेल्या या मार्गदर्शन शिबिराला कापूरबावडी पोलीस स्टेशन व ईगल ब्रिगेड फाउंडेशनचे मोलाचं सहकार्य लाभलं आहे. विशेष म्हणजे या शिबिराला ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
खरं तर ठाणे आयुक्तालय याचे असलेले आपले आयुक्त माननीय आशुतोष डुंबरे साहेब यांच्या संकल्पनेतनं या ठाणे शहरामध्ये ही खूप चांगली योजना आणि चांगला उपक्रम साहेबांच्या माध्यमातून राबवला जातो आहे आणि त्याला साथ भेटलेली आहे कापूरबावडी पोलीस स्टेशनचे आपले सिनियर PI Mane साहेब यांनी. आज जर पाहिलं तर ह्या सगळ्या विभागामध्ये जे सिनियर सिटीजन आहेत, जे कुठेही भीतीचं वातावरण कुठे राहू नये आणि पोलिसांची एक संलग्न राहून ज्या काही अडचणी येतात या भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने एकजुटीने राहून ते कशा सोडवल्या जातील आणि जे सायबर क्राईम हे लागलेली आपल्या समाजाला जी कीड आहे आणि ह्या सगळ्यातनं कसं मार्ग काढला जाईल यासाठी खूप चांगला उपक्रम आशुतोष डुंबरे साहेब आपले जे कमिशनर आहेत ठाणे शहराचे यांनी हाती घेतलेली आहे. आणि आज जर आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना जर कोणाचा आधार असेल तर ह्या पोलीस डिपार्टमेंटचा आधार आहे. हे चांगलं मॅसेज दिवाळीच्या आधी ह्या सगळ्यांना पोचलेलं आहे आणि खूप मी मनापासून एक वैयक्तिक म्हणून मनापासून खूप आभार व्यक्त करतोय साहेबांचे की आपण असेच समाज उपयोगी कार्यक्रम आणि समाज हा पोलिसांशी कसा जोडला जाईल यासाठी आपण हे सर्व प्रयत्न करताय. नक्कीच आज पार्टी म्हणून न बघता एक सामाजिक कुठलं तरी आपली देणं आहे या दृष्टिकोनातनं आम्ही या सर्व चळवळीमध्ये कापूरबावडी पोलीस स्टेशन असेल किंवा ठाणे आयुक्तालय असेल यांच्याबरोबर ताकदीने उभे आहोत. आणि आज जर आपण पाहिलं तर जवळपास कमी वेळामध्ये 200-300 सिनियर सिटीजन जे 65च्या वरचे आहेत हे इथं उपलब्ध राहिलेले आहेत सगळ्या माहितीच्यासाठी. आणि ह्यांना आपण जर ह्या ॲपचं आधारवड ॲप जर पाहिलं तर याच्यामध्ये खूप चांगल्या संकल्पना आहेत, जेणेकरून तुमचं लोकेशन, तुम्हाला जर आयत्या वेळेस काही अडचणी निर्माण झाल्या तर त्याबद्दलची पूर्ण ह्या एका क्लिकमध्ये कसं कापूरबावडी पोलीस स्टेशन असेल किंवा जो आपलं आयुक्तालय असेल यांच्याशी जोडलं जाईल, ह्याच खूप चांगली संकल्पना इथून राबवलेली आहे. आमच्या माध्यमातून ह्या सर्व विभागामध्ये एकच मेसेज देऊ इच्छितोय की तुम्ही जरी सिनियर असलात तरी तुम्ही एकटे नाही आहेत. कापूरबावडी पोलीस स्टेशन असेल, ठाणे आयुक्तालय असेल किंवा आम्ही असू, आम्ही तुमच्या जोडीला आहोत. तुम्हाला ज्या या भविष्यात देखील अडचणी येतील त्या सर्वांसाठी आम्ही एकजुटीने तुमच्या बरोबर आहोत. तसेच या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देखील आमच्याकडनं दिलेल्या आहेत. तसेच ठाणे शहरातल्या इतर नागरिकांना देखील मी स्वतः निलेश दिनेश पाटील, मंडळ अध्यक्ष ब्रह्मांड बाळकुम, भारतीय जनता पार्टी, आपल्याला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि आपण देखील या कार्यक्रमामध्ये आलात म्हणून आपले देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त माननीय श्री आशुतोष डुंबरे साहेब यांच्या संकल्पनेतून जे आधारवड ॲप आपण वरिष्ठांच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आपण एक आधारवड ॲप तयार केलेला आहे. त्या ॲपच्या माध्यमातून आपण सर्व जे काही ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत जितके पोलीस स्टेशन आहेत त्याच्यामध्ये जितके वरिष्ठ म्हणजे ज्येष्ठ नागरिक राहतात, आपण त्यांच्या सर्वांचे त्या ॲपच्या अंतर्गत माहिती भरून घेत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण ज्येष्ठ नागरिकांना सायबर सुरक्षा असेल, महिलांची सुरक्षा असेल, ज्येष्ठ नागरिकांची जी काही सुरक्षा आहे त्याच्या संदर्भात माहिती देत आहोत.
कितपत फायदा ज्येष्ठ नागरिकांना या ॲपच्या माध्यमातून होणार आहे?
या ॲपच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. त्यांच्यामध्ये आपण सुरक्षिततेची भावना निर्माण करत आहोत. त्या माध्यमातून नागरिक सुरक्षित राहतील, त्यांचा कोणताही उतरत्या वयामध्ये कोणताही फ्रॉड होणार नाही, सायबर फ्रॉड होणार नाही, याची आपण काळजी घेणार आहोत.
नेमका हा ॲप काम कशा प्रकारचा करतो, म्हणजे जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना याचा काही याच्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या सोयीस्कर होतील?
या आधारवड ॲपमध्ये आपण सर्व ज्येष्ठ नागरिकांची पूर्ण माहिती भरून घेत आहोत. त्यांच्या आरोग्याबद्दलच्या काही समस्या असतील, त्यांच्या इतका विचार केलेला आहे त्याच्यामध्ये की त्यांना जर अल्झायमरसारखा आजार असेल तर त्यांच्या जवळच्या आणखी दोन व्यक्तींची सुद्धा त्याच्यामध्ये आपण नंबर घेतलेले आहेत, की जेणेकरून त्यांना जर काही अडचण आली असेल किंवा त्यांना काही नाही समजलं तर त्या दोन इतर नंबरवर सुद्धा त्यांना कॉन्टॅक्ट केला जाईल आणि त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवली जाईल.
ओके.